लोक रीलसाठी कधी स्वतःचा तर कधी इतरांचा जीव देखील धोक्यात टाकायला अजिबात घाबरत नाहीत. यात हल्ली रेल्वे स्थानक, ट्रेनच्या पटरीवरही अगदी बिनधास्तपणे रील व्हिडिओ शूट करत असतात. असाच एक प्रकार समोर आलाय, जिथं एक तरुणी रील शूट करण्यासाठी थेट रेल्वे रुळावर चालत आहे. समोरून भरधाव वेगात एक्सप्रेस येत आहे, तरी ती रुळावरून बाजूला झाली नाही. मग शेवटी काय झालं तुम्हीच पहा. चॅनलवरती नवीन आला असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, महिला रेल्वे ट्रॅकवर उभी होती आणि ट्रेन तिच्या दिशेनं वेगानं जात असताना ती व्हिडिओ बनवत होती. यावेळी ट्रेन चालक वारंवार हॉर्न वाजवत होता, मात्र ती रील बनवण्यात इतकी मग्न होती की ट्रेन आल्याचंही भान तिला राहिलं नाही. व्हिडिओचा शेवट पाहून तुम्हालाही या तरुणीचा संताप येईल. तुम्ही पुढे पाहू शकता, ट्रेन चालकानं लगेच ब्रेक लावला आणि ट्रेन थांबवण्यात यश आलंय. यावेळी ट्रेनमधील प्रवासीही खाली उतरल्याचं दिसत आहे. या घटनेनंतर रेल्वे अधिकारी आणि स्थानिक पोलिसांना माहिती देण्यात आली. ही महिला सोशल मीडियावर व्हायरल होण्यासाठी हे धोकादायक पाऊल उचलत असल्याचं प्राथमिक तपासात समोर आलं आहे. या घटनेवर रेल्वे अधिकाऱ्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली असून हा गंभीर निष्काळजीपणा असल्याचं म्हटलंय. सर्वसामान्य जनतेनं रेल्वे रुळावर असे धोकादायक स्टंट करणं टाळावं असं आवाहन रेल्वे प्रशासनानं केलंय. त्यामुळे तुमचा जीव तर धोक्यात येतोच, पण इतर प्रवाशांची सुरक्षाही धोक्यात येते. रेल्वे पोलीस आता या प्रकरणाचा तपास करत असून महिलेवर योग्य ती कारवाई करत आहेत. सोशल मीडियावर रील बनवण्याची क्रेज झपाट्यानं वाढत आहे, परंतु अशी धोकादायक पावलं कधी कधी जीवघेणी ठरतात.